राजकारण म्हणतात ना याला नाही म्हणत लोकशाही आहे जसं आम्हाला आंदोलन करायचा अधिकार आहे तसं त्यांनाही आहे आणि एका गोष्टीचं मला समाधान आहे की भारतीय जनता पक्ष ज्यांनी एक कायदा आणला होता विधान की जर आंदोलन केलं आणि सरकारला ते अयोग्य वाटलं तर पाच सहा वर्षाची जेल लोकांना होऊ शकतं असा एक कायदा आणला होता जो भयानक कायदा होता एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने देश चालतो कुणाच्या मनमर्जीनी किंवा प एका पक्षाच्या किंवा अदृश्य शक्तीच्या मनाप्रमाणे हा देश चालत नाही आणि मला समाधान आहे की आमच्या विरोधात का होईना काही का, का कारण होईना तेही आंदोलनाला बसले ही चांगली गोष्ट आहे बरोबर नाही तुम्ही म्हणजे मी दौंडच तुम्हाला पहिलं उदाहरण देईन कारण का ते माझ्या स्वतःच्या लोकसभा मतदारसंघात होत दौंड मध्ये मी एक गोष्ट म्हणजे खरंच तुम्हाला म्हणजे अतिशय भयानक घटना झाली ती वाईट घटना आहे पण या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे पुणे रुरल पोलीस आणि दौंडच्या पोलिसांनी जो स्विफ्ट ॲक्शन घेतली त्याला चांगल्याला चांगलं म्हणलंच पाहिजे इथे पोलिसांनी अतिशय उत्तम काम केलं दौंडचे पोलीस आणि पुण्याचे एस पी आणि ती सगळी जी शिक्षण यंत्रणा होते त्यांनी अतिशय उत... म्हणजे एक दुर्दैवी घटना आहे की हा शिक्षक ही गोष्ट अनेक वर्ष करत होता कुणाचीही कुणालाही कॉन्फिडन्सच नव्हता की आपण ह्याची कंप्लेंट करू शकतो हो त्याच्यामुळे खूप विक्टिम्स आधी झालेले आहेत हे दुर्दैव आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी मीही घेते कारण काय या समाजाची एक लोकप्रतिनिधी मी आम्ही कदाचित कुठे कमी पडलो असो की लोकांमध्ये कॉन्फिडन्स आणण्यामध्ये की एखादी अशी चुकीची घटना घडली तर घटना घडल्या घडल्या त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की अरे हे काहीतरी चुकीचं होतंय आहे मी बोललं पाहिजे समाजात साधारणपणे आपण सगळे लाचतो अशा घोटली की नको बाबा जाऊ दे विषय संपवून टाका आणि हे जाऊन मध्ये झालं ह्या शिक्षकांनी अनेक वेळा अशा कंप्लेन जेव्हा आल्या त्या आपापसात आप चर्चा झाली आणि सांगण्यात आलं नको आपापसात मिटवूया आपापसात मिटूया आपापसात आप मिटवण्यातच आप आप मिटू आप आप मिटू इतकी वर्ष गेली पण त्या पालकांचं खरंच आपण कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हिंमत दाखवली ते आले बाहेर कंप्लेन केली आणि पोलीस यंत्रणेने जे अतिशय उत्तम काम केलं असं जेव्हा पोलीस करेल आणि त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमधून शिक्षा होईल तेव्हा एक समाजात मेसेज जाईल की अशा गोष्टी याचा निषेध आपण केला पाहिजे बाहेर येऊन बोला तुमची कुठलीही बदनामी होणार नाही कुणालाही कळणार नाही आणि ह्याच्यात मीडियाचंही मी वारंवार याचा उल्लेख करते की मीडियाचा खूप मोठा रोल आहे की एक तंत्र पण की ही चुकीची गोष्ट दाबली जाणार नाही दौंडमधल्या सगळ्या पत्रकारांचं कौतुक केलं पाहिजे आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट की पत्रकारांनी कोणीही त्या विक्टमच्या घरी कोणी गेलं नाही त्याची स्टोरी म्हणजे मलाही माहिती नाही विक्टम कोण आहे मी काल दौंडमध्ये घेतले सगळा आढावा बसून दोन तीन तास घेतला पण मीही विचारलं नाही आणि मला कोणीही माहिती दिली नाही आणि मी त्या विक्टिमच्या घरी पण गेले नाही काही नाही कारण का आम्ही गेलो की चर्चा होणार चुकून एखादी बातमी लीक होणार त्याच्यामुळे माध्यमांनी बदलापूरची केस दौंडची केस ह्या सगळ्यामध्ये जी माणूस तुम्ही दाखवली आहे जो संवेदनशीलपणा मीडियाने दाखवला हा खरंच कौतुकास्पद का आहे आणि आपण सगळ्यांनी हा काही राजकीय विषय नाही आपण सगळ्यांनी मिळून ह्या अशा ज्या केसेस होतात ह्याच्यामध्ये आपण बाहेर येऊन एकामेकाला कॉन्फिडन्स दिला पाहिजे की ह्या गोष्टी होतात आता आपल्याला आठवत असेल एक मिटू नावाचा एक मुठा, आ, जगबर जाले होता। और तुम, मोठा दे जगभर झालं होतं आणि अनेक महिला ज्या तुम तुमच्या आणि माझ्यासाठी आपल्याला वाटत खूप मोठ्या पदावर आहेत त्यांनाही असं झालेलं आहे त्यामुळे त्या जेव्हा येऊन मीटू मलाही हे झालं हे जेव्हा सांगतात तेव्हा बाकीच्यांचाही आत्मविश्वास वाढतो म्हणजे मी दीपिका पदुकोणांचं तुम्हाला उत्तर देत उदाहरण देते त्या जेव्हा डिप्रेशनबद्दल बोलल्या तेव्हा अनेक लोकांना असं वाटायला लागलं की इट्स ओके टू टॉक अबाउट मेंटल हेल्थ त्याच्यामुळे सारखी घटना किंवा मीडियाने जो संवेदनशीलपणा दाखवलेला आहे मला असं वाटतं हा खूप महत्त्वाचा आणि प्रशासन कुठलंही असू दे आज ते तो तू द्या आम्ही असू कुठलंही स अशा गोष्टी जेव्हा होतात आणि यंत्रणा जेव्हा पटकन वागत नाही नैतिकता

पण शक्ती कायदा हा आम्ही महाराष्ट्रात आमचं सरकार असताना आणला आणि मला आश्चर्य वाटतंय मला नेहमी वाटायचं की राज ठाकरे फार संवेदनशील नेते आहेत त्याच्यामुळे अशा बाबतीमध्ये अशा वेळीस मला असं वाटतं की ह्या गोष्टीची समाजात चर्चा झालीच पाहिजे त्याचा निषेध झाला पाहिजे आणि आम्ही सत्तेमध्ये असताना ज्या घटना झाल्या तेव्हा भारतीय जनता पक्षांनी आंदोलन केलं होतं आणि तो त्यांचा नैतिक अधिकार आहे मला त्याच्यात काही गैर वाटत नाही की भारतीय जनता पक्षाने तेव्हा जी आंदोलनं केली कारण काही विषय असे आहेत ज्याच्यामध्ये जरी कोणी विरोध केला तर सत्ताधाऱ्यांनी जसं बोलायची ताकद असली पाहिजे तसं ऐकून घ्यायची ही ताकद विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये असली पाहिजे याचं कारण असं की ही एक लोकशाही आहे ही दडपशाही नाही भारतीय जनता पक्षाला ही दडपशाही करायची आहे तुम्ही बघता त्यांची किती कृती आहे ही अने अनेक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते भारतीय जनता पक्षाच्या किंवा एनडीए सरकारच्या ज्या अनेक वेळा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन लादायचा प्रयत्न करत असतात त्याच्यामुळे मला असं वाटतं आंदोलन करायचा हा अधिकार हा प्रत्येकाला आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या संविधानाने दिलेला आहे त्याच्यात काही गैर नाही आणि उद्या आम्ही सत्तेत असू जर भारतीय जनता पक्षाने आंदोलन केलं आम्ही काय त्याचा विरोध करणार नाही ठीक आहे त्यांना जसं आम्ही सत्तेमध्ये आहोत तसं एक चांगल्या सरकारने ऐकून घ्यायची ताकद असली पाहिजे त्याची पंचवीस वर्ष तेच ऐकते मी पंचवीस वर्ष तेच ऐकते आणि ही एक लोकशाही आहे त्यांना बोलायचा अधिकार आहे आणि ते झाल्यावर हेडलाईन झालीच ना शरद पवारांवर टीका केल्यावर हेडलाईन होते है। इतना तो हाक बनताय यार रोजगार या तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे मराठी सगळं मला ह्याची काय माहिती नाही बाबा बरेच लोक आदरणीय पवार साहेबांना भेटायला येत असतात त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये काही राजकारण वगैरे बघणं मला काही वाटत नाही अनेक वेळा लोक भेटायला येत असतात समरजित गाडगे आणि हर्षवर्धन पाटील या दोन्ही कुटुंबांचे माझे अनेक दशकाचे संबंध आहे म्हणजे समरजीत घाडगेनं मी किती वर्ष ओळखते आणि हर्षवर्धन तर आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत पण कौटुंबिक संबंध पाळण्याची जबाबदारी दोन्ही बाजूनी असते आणि ते भाऊंनीही पाळले जरी भाऊ एका वेगळ्या विचाराच्या पक्षात आज काम करत असले तरी हर्षवर्धन भाऊंच्या सगळ्या कुटुंबाचे आणि आमचे हे संबंध दोन्ही बाजूनी जपले गेलेले आहेत आणि समरजीत घाडगेंची तीच केस आहे पण समरजीत गाडगेंवर जो अन्याय झाला आणि ज्या पद्धती म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं ते स्टेटमेंट वर्तमानपत्रात वाचलं मी काय ऐकलेलं नाही कुठल्या चॅनलवर पण आज वर्तमानपत्रात बातमी अशी आली आहे की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे असं म्हणाले असं मीडिया रिपोर्टिंग आहे माझं म्हणणं नाही तर त्यांना विचारलं तर मी मीडियामधलं वाचून बोलते त्यांनी असं त्यांच्या स्टेटमेंट रिपोर्ट झालेला आहे की आमची आघाडी झाली आहे त्याच्यामुळे काही सीट्स आम्हाला सोडता नाहीत ज्याला राहायचं आहे त्यांनी राहा ज्यांनी जायचं आहे ते जाऊ शकतात अशा असं स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी केलं असं मीडियामध्ये रिपोर्ट झालं असं असेल ते खूप दुर्दैवी आणि हे हर्षवर्धन भाऊंच्याबद्दल आलं त्याच्यामुळे मलाही वाईट वाटलं की हर्षवर्धन भाऊ हे राज्याचे मोठे नेते खूप मोठं सहकारामध्ये त्यांचं योगदान राहिलेलं आहे अशा मोठ्या नेत्याबद्दल असे उद्गार भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांनी काढणं हे वेदना देणारं आणि अस्वस्थ करणार आहे नाही नाही माझे सगळ्यांचे संबंध आहेत मी सगळे कोणी कुठल्या पक्षात असले था तरी मी संबंध तोडत नाही कारण का एवढी मला वाटतं वैचारिक प्रगल्पता आपल्यात असलीच पाहिजे समरजित घाडगे हे खूप टॅलेंटेड आहेत अनेक वर्ष खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम केलेलं आणि एखादा युवा काहीतरी नवीन चांगलं महाराष्ट्रात नवीन नेतृत्व देऊ पाहत असेल तर त्याचा आपण स्वागतच केलं पाहिजे माझ्या कानावर काय आलेलं मी कालच इंदापूरला होते असं माझ्या काही कानावर आलेलं नाही पण भाऊ हे खूप मोठे राज्याचे नेते आहेत आणि योग्य तो निर्णय भाऊ नक्कीच घेतील जो राज्याच्या हिताचा असेल ओ, तो। मी तो चॅनलवरच ती बातमी पाहिली खरं तर फार म्हणजे अस्वस्थ करणारी बातमी होती की असं रॅकेट कसं का काय चाललंय पण मला वाटतं सरकारकडून एक स्टेटमेंट आलेलं आहे की त्याची ती इन्क्वायरी करतील मी त्या इन्क्वायरीची वाट बघते कारण का स्टेट ट्रान्सपोर्ट ही अतिशय महत्वाची ह्या राज्यातले म्हणजे मला खूप वेळा हे माझ्याही लोकसभा मतदारसंघात दिसतं मी भोरचं उदाहरण देते एक आठ दिवसापूर्वी मी जेव्हा भोरमध्ये होते सगळे युवक आणि युवती इथे एवढीच मागणी करत होते की बस वेळेवर येऊ द्या तासन तास मुलं ताटकळत बसतात माझा मेट्रोला विरोध नाही पण ह्या सरकारकडे जर अठरा हजार कोटी रुपये फक्त पुण्याच्या मेट्रोसाठी असतील तर पाचशे किंवा एक हजार कोटी तुम्ही नाही का आमच्या गरीब कष्ट करणाऱ्या पोरांसाठी देऊ शकत एस टी महामंडळासाठी का नाही एक पॅकेज देत हे सरकार मी किती वर्ष मागणी करते याची काय माहिती नाही आता कोण कुठून लढेल काही दिवसात कळेल का आता कोणाला इच्छा आहे नाही इच्छा आहे तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो एक सशक्त लोकतंत्र है उनको बोलने का अधिकार आहे

Thank you.